नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आदिवासी बांधवांच्या उन्नतीसाठी आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी एक महत्त्वाची घोषणा करताना राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी नाशिक येथे एका अत्याधुनिक आदिवासी विद्यापीठाची स्थापना करण्यात येणार असल्याचं जाहीर केलंय. नाशिकमधील शासकीय विश्रामगृहामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधींशी संवाद साधताना त्यांनी ही घोषणा केली आहे. आदिवासी समाजातील मुलांना उच्च शिक्षणाच्या संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी विद्यापीठाची निर्मिती करण्यात येते. राज्यातील आदिवासी विद्यार्थ्यांसाठी या विद्यापीठामध्ये ऐंशी टक्के जागा राखीव असतील तर उर्वरित वीस टक्के जागा इतर विद्यार्थ्यांसाठी खुली असतील असं राज्यपालांनी सांगितलंय. हे विद्यापीठ केवळ पदवी प्रदान करणारी संस्था नसून राज्याच्या विकासामध्ये सक्रिय योगदान देणारी एक पिढी घडवण्याचे काम करेल असा विश्वास राज्यपालांनी व्यक्त केलाय. बदलत्या काळानुसार आणि रोजगाराच्या वाढत्या मागणी लक्षात घेता या विद्यापीठामध्ये अभियांत्रिकी, माहिती तंत्रज्ञान आदी रोजगारोन्मुखी अभ्यासक्रमांवर भर देण्यात येईल. नाशिक हे शहर सध्या महाराष्ट्रातील एक प्रमुख औद्योगिक केंद्र म्हणून उदयास येते. येथील विद्यापीठामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना पदवी प्राप्तीनंतर आणि नाशिक परिसरातील विविध उद्योगांमध्ये रोजगाराच्या मोठ्या संधी उपलब्ध होतील असा विश्वास राज्यपालांनी. आदिवासी आणि डोंगरी भागातील आरोग्य आणि शिक्षण व्यवस्थेमध्ये लक्षणीय सुधारणा करण्याचं आश्वासन देताना रिक्त वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या जागा भरण्यासाठी लवकरच प्रक्रिया सुरू करण्यात येईल असं राज्यपाल म्हणाले. तसेच विद्यापीठामध्ये प्राध्यापकांची नियुक्ती पूर्णपणे पारदर्शक पद्धतीने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत केली जाईल अशी माहितीही त्यांनी दिली आहे. आदिवासी बांधवांचे प्रश्न समजून घेऊन त्यांचं जलद निराकरण करण्यासाठी राजभवनामध्ये एक स्वतंत्र आदिवासी कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. राज्यपालांनी आदिवासी लोकप्रतिनिधींना आवाहन केलंय की त्यांनी त्यांच्या समस्या आणि मागण्यांबाबत राजभवनाशी थेट संपर्क साधावा. यावेळी पालकमंत्री दादाजी भुसे, विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, खासदार भास्कर भगरे यांच्यासह अनेक लोकप्रतिनिधी उपस्थित होते. राज्यपालांनी नाशिक जिल्ह्यातील विविध विकास प्रकल्पांची माहिती घेतली आणि प्रकल्पांना गती देण्याचं आश्वासन दिलंय.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.